यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी झंझावाती प्रचार केल्याचे पाहायला मिळाले. लोकसभा निवडणुकीच्या सात टप्प्याच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी थेट कन्याकुमारी गाठले आणि मौन व्रत तसेच ध्यान साधनेचा संकल्प केला. पंचेचाळीस तास नरेंद्र मोदी ध्यान साधना आणि मौन व्रताचरण करणार आहेत. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये ध्यानधारणा, मौन व्रत याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. ऋषीमुनी तसेच संत महंत मंडळी यांनी ध्यानधारणा, मौन व्रताचे केवळ आचरणच केले नाही तर त्याचे महत्त्वही अधोरेखित केले आहे. ध्यान साधनेत मोठे बळ असते. ध्यानधारणा आणि मौन राहिल्यामुळेच अनेक प्रश्नांची उकल आपलीच आपल्याला होऊ शकते. मन एके ठिकाणी शांतचित्त केले की शांततेत विचार केला जाऊ शकतो, आत्मज्ञानाची प्राप्ती होऊ शकते असे सांगितले जाते. गौतम बुद्धांनाही ध्यान साधना आणि मौन व्रत आणि मौन व्रताचरणातून अनेक गोष्टी साध्य केल्याचे सांगितले जाते. ध्यानाचे आणि मौन व्रताचे अनेक फायदे सांगितले जातात. गुरु रामकृष्णांकडून संन्यास दीक्षा घेतल्यानंतर स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केले. देशातील परिस्थिती याची देही याची डोळा पाहिली. कन्याकुमारी या भारताच्या दक्षिण टोकाला जाऊन पोहोचले. समुद्रात उडी मारली आणि जवळच असलेल्या शिलाखंडावर जाऊन ध्यानात बसले. भारतीय सैन्यदल पाहून त्यांचे कासावीस झालेले मन अधिकच हळवे झाले. भारताच्या कल्याणासाठी, येथील जनतेच्या उद्धारासाठी आयुष्य समर्पित करणे आणि त्यासाठी या मातृभूमीचा सेवक बनून झटणे असा दृढ संकल्प स्वामीजींनी केला. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या पंचाहत्तर दिवसात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोनशे पेक्षा जास्त रॅली, तब्बल एकशे ऐंशी रोड शो आणि सभा घेतल्या. संपूर्ण भारतभरातील अनेक मतदारसंघात जाऊन जनतेला संबोधित केले. यानंतर कन्याकुमारी येथील विवेकानंद स्मारक येथे जाऊन ध्यान साधनेला सुरुवात केली. कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियल पंतप्रधान मोदींची ध्यान साधना सुरू आहे. पंतप्रधान मोदींनी गुरुवारी सायंकाळी ध्यानाला सुरुवात केली. एक जून रोजी सायंकाळपर्यंत नरेंद्र मोदी ध्यान साधना करणार आहेत. ज्या ठिकाणी स्वामी विवेकानंदांनी ध्यान केले तिथेच पंतप्रधान मोदी ध्यानाला बसले आहेत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.